किती नंबरमध्ये आहे नाव?
सात मध्ये.
सापडलं का?
सापडलं, एका सुनाचं पाच मध्ये गेलोय.
राहायला कुठे आहे तुम्ही?
कुंभारवाडा.
किती नंबरमध्ये राहिलाय?
सात नंबर.
सात नंबरमध्ये. आणि आता कुठं जा- आहे नाव?
पाच मध्ये आलोय.
पाच मध्ये आलंय.
हो. काय आता ते काय अं, चिठ्ठी दिली त्यांनी सुनाच्या नावाची. सात मध्ये नाव आहे, पाच मध्ये घ्यायचं म्हणतात आता ते आबा-
किती वर्ष झाले राहत आहे तुम्ही तिथं?
आमचा जन्म गेला का एकोणीसशे साठ पासून आम्ही इथे.
बरं, आणि तुमच्यावरच ऑब्जेक्शन घेतलंय?
हो, आता सात मध्ये नाव आहे सुनाचं, तर पाच मध्ये घ्यायचं म्हणते. बाकी सगळे आमचे प- सात मध्येच नाव आहेत.
बर, तुमच्या सगळ्या कुटुंबाचं नाव सातमध्ये आहेत. आता हे सापडलंय का नाव?
सापडलं की सात मध्येच नाव आहे.
सातमध्येच.
पाच मध्ये घ्यायचं म्हणते.
पाचमध्ये घ्या अशी हरकत घेतली. किती वाजता आलाय? तुम्हाला किती वाजता बोलवलं होतं?
आता अकरा वाजता बोलवलं होतं, आता दुपारी म्हणते तीन वाजता या.
सांगितलं का तुम्हाला हे कोणी की तीन वाजता या- तीन वाजता या असं?
काय विचार म्हणजे सांगते ना.
इथं आल्यानंतर सांगितलं?
हो.
तुम्हाला फोन वगैरे काही मेसेज वगैरे आले काही नाही.
नाही, नाही, काय नाही, काय नाही. घेऊन या म्हणजे फक्त.
बरं.